सालाबादप्रमाणे भैरवनाथ नागरी पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही आकर्षक कॅलेंडर, दिनदर्शिका, डायरी आणि ऑफिसचं टेबल कॅलेंडर ह्या गोष्टी आमच्या परंपरेनुसार चालू आहेत. आम्हाला आनंद आहे, गेल्या पस्तीस सदतीस वर्षाच्या प्रवासामध्ये ग्रामीण भागामध्ये लांडेवाडी गावातून एक छोट्याशा दहा बाय दहाच्या खोलीतून चालू केलेली संस्था, त्या संस्थेचा व्याप आता वाढत आला आहे. आज जवळजवळ पाचशे कोटी रुपयाच्या आसपास ठेवी या पतसंस्थेच्या झालेल्या आहेत. चारशे कोटी रुपयाच्या आसपास आम्ही कर्ज वाटप केलेले आहे आत्तापर्यंत आणि सात हजार सभासद आहेत. चौदा शाखांचा विस्तार, त्यामध्ये नारायण नारायणगाव आहे, आंबेगाव तालुक्यामध्ये चार पाच ठिकाणी स शाखा आहेत, खेड तालुक्यामध्ये चाकण आहे, शिरूर तालुक्यात शिरूर शहर आहे, भोसरी आहे, वाशी आहे, घाटकोपर आहे. या सगळ्या ठिकाणी विस्तार शाखांचा वाढलेला आहे. अजूनही काही शाखांचा विस्तार करणं आम्हाला गरजेचं आहे, ते आम्ही लवकरच करत आहोत. कार्यक्षेत्र आमचं संपूर्ण महाराष्ट्रभर आहे आणि आम्हाला सांगायला आनंद आहे की साधारण शंभरच्या वर कर्मचारी या ठिकाणी काम करतात आणि ते सगळे आपल्या ग्रामीण भागातले कर्मचारी आहेत. तरुण तरुणी जे सुशिक्षित आहेत त्यांना ट्रेनिंग देऊन आम्ही चांगल्याप्रमाणे पगार देऊन सेटल झालेला आहे. त्याशिवाय लोकमंगल जवळजवळ शंभरच्या आसपास, ऐंशी नव्वदच्या आसपास लोकमंगल एजंट आहेत. त्याही ठेवी मोठ्या प्रमाणात होतात. रोज डेली कलेक्शन चांगलं होतं. सभासदांच्या माध्यमातून किंवा आमच्या सगळ्यांच्या प्रत्येक वर्षीच्या सूचनानुसार समाजोपयोगी कार्यक्रमसुद्धा आम्ही हाती घेतलेले आहेत. ज्या भागामध्ये दुष्काळ आहे त्या ठिकाणी पाण्याची टँकर आम्ही तिथं पुरवलेले आहेत. आपल्याकडं पाबळच्या खाली धामारीला यावर्षी गेले आहेत, काही जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी भागात प्रत्येक ठिकाणी टँकरची पुरवठा आम्ही करत असतो. आणि काही अडी नैसर्गिक मात नैस अडचण निर्माण झाली तर अशा ठिकाणी आम्ही लोकांना मदतसुद्धा करतो. अशा प्रकारे संस्थेचं काम चालू आहे आणि भविष्यकाळात अजूनही संस्थेची व्याप्ती वाढेल, कर्मचाऱ्यांची संख्या वाढणार आहे आणि सभासदांचं सहकार्य आमच्या पाठीमागं कायम राहिलेलं आहे. त्यांचा विश्वास, त्यांच्या विश्वासाच्या जोरावरच ही संस्था पुढं मा मार्गक्रमण करेल.